आता तुम्ही संकेत दिलात की श्रीजयाताई चव्हाण जे आहेत 2 महिन्यामध्ये निवडणुकीच्या रिंगणात.
बरोबर आहे, त्याची मागणी आहे, आमची सगळ्यांची इच्छा तीच आहे. आम्ही पक्षश्रेष्ठींकडे विनंती करू की त्यांना तिकीट द्या म्हणून.
साहेब, जितेंद्र आव्हाड असं म्हणालेले आहेत की दंगली पुढे करण्यासाठी या निवडणुका यांनी लांबणीवर टाकलेल्या आहेत.
मला वाटतं जितेंद्र आव्हाड हे नेहमीच अशी वादग्रस्त विधानं करत असतात आणि मला वाटतं त्यांना काय हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये काय त्यांना इतके ते द्वेष्टे आहेत मला हे कळत नाही. वाटेल तसे ते भडक विधानं ते नेहमी करत असतात, काहीतरी उलटसुलट विधानं ते करत असतात आणि हे विधान त्यातूनच आहे. म्हणजे त्यांना काही आता सरकारच्या एवढ्या लोकोपयोगी लोकांच्या लोकाभिमुख योजना बघून आता त्यांच्या पोटामध्ये दुखायला लागलेलं आहे. आता त्यांना कळतं आहे आपलं भविष्य काय आणि म्हणून मग काहीतरी कारणं शोधायची, काहीतरी नरेटिव्ह सेट करायचा, काहीतरी अपप्रचार करायचा, यातला हा एक प्रकार आहे. जसं भगिनींच्या बाबतीमध्ये म्हणतात की 1,500 रुपये तुम्हाला मिळणार नाही, तुम्हाला हे फसवणूक करतील, म्हणजे जाणीवपूर्वक खोटे अपप्रचार करायचे, अफवा पसरायच्या आणि त्यातलाच हा एक प्रकार आहे जितेंद्र आव्हाडांचा. जितेंद्र आव्हाडांची विश्वासार्हता किती आहे? ते नेहमी असेच भडक विधानं करत असतात. समाजामध्ये तेढ कशी निर्माण होईल त्यांच्या मतदारसंघाचा विचार ते फक्त करत असतात, कारण त्यांना त्यांची मतं पाहिजेत आणि म्हणून हे असे भडक विधानं ते करत असतात. हे निराधार आहेत.
साहेब, अनिल देशमुखही असं म्हणलेले आहे की काही दिवसापूर्वी पवार साहेबच म्हणले होते की महाराष्ट्रात दंगली घडतील आणि भाजप तेच करत आहे.
मग पवार साहेबांनी हे सांगितलं होतं का बांगलादेशामध्ये असं होईल आणि त्यानंतर इथे असे मोर्चे निघतील म्हणून, असं म्हणाले होते का पवार साहेब? बांगलादेशातलं कारण झालं आणि त्यामुळे या ठिकाणी त्या ठिकाणी एवढा अत्याचार म्हणजे शब्दात सांगता येणार नाही, आपण ऐकू शकणार नाही, एवढा अत्याचार लहान मुलींवर झाला, भगिनींवर झाला, महिलांवर झाला आणि त्यामुळे या ठिकाणी मोर्चे काढण्यात आले. हा योगायोग झाला आणि त्यामुळे या ठिकाणी काही ठिकाणी तुरळक ठिकाणी दगडफेक झाली. त्यामुळे आम्ही सांगितलं होतं हे असं करतील. मला वाटतं फक्त धर्मामध्ये समाजामध्ये तेढ निर्माण करायची, भानगडी लावायच्या, हेच काम यांचं आहे. पण आता मात्र त्यांच्या पायाखालची वाळू सरकत चाललेली आहे. या सगळ्या योजना बघून आता सगळं चित्र राज्याचं बदललेलं आहे आणि म्हणून मग आता अफवा पसरवायच्या, अपप्रचार करायचे एवढंच काम त्यांच्याकडे राहिलेलं आहे.
शेवट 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 शेवट.
साहेब, मिनल खतगावनंतर बीडचे भाजपा जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के यांनी जरांगे पाटलाची भेट घेतली. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भाजपा नेते जरांगे पाटलाची भेट घेत आहेत.
तर मला वाटतं की काय कोणी कोणाची भेट घेणं याच्यावर काही कोणाची बंधनं नाही आहेत. आता त्यांनी कशासाठी घेतली, ते काय म्हणाले, काय बोलले या संदर्भात मला माहिती नाही, पण भेट घेणं याच्यामध्ये काही चुकीचं आहे मला असं वाटत नाही. मी पण 5 वेळा त्यांच्या भेटीला गेलो होतो, मग तुम्ही माझ्यावर आक्षेप घ्याल की तुम्ही कशाला भेटीला गेले म्हणून. अनेक नेते गेले होते. ठीक,
साहेब, तुम्हाला लाडकी बहीण योजना चालेल का?
पळेल लाडकी बहीण एवढं चालणार नाही, ती पळेल, पण अनेक लोक त्या योजनेमुळे थांबून गेले जागच्या जागी, ते निष्प्रभ झालेले आहेत आणि म्हणून सारखा फक्त एकच जप त्यांचा चालला आहे, अपप्रचार. या योजनेबद्दल महिलांना भडकवायचं, काहीतरी वेडवाकडं बोलायचं, या योजनेचा अपप्रचार करायचा, हा प्रकार आता सकाळपासून रात्रीपर्यंत चाललेला आहे.
साहेब, छगन भुजबळ येवला सोडून दुसरा मतदारसंघ पाहत आहेत, कसं पाहता?
चला, आता मला माहित नाही ते कुठल्या मतदारसंघात आहेत.
साहेब, तुमचे मित्र कुठं आहे तो खडसे साहेब?
कोण?
खडसे साहेब स्टेटस काय आहे त्यांचा, येणार आहेत की नाही?
आणखीन थोडं.
अरे बस झाला आता.